प्रॉमिनंट करिअर अकॅडमीच्या वतीने करण्यात आला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. नांदेड शहरातील फरांदेनगर भागातील प्रॉमिनंट करिअर अकॅडमीच्या वतीने दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी इयत्ता दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अकरा जून दोन हजार तेवीस रोजी प्रॉमिनंट करिअर अकॅडमीची स्थापना करण्यात आली असल्याने प्रॉमिनंट करिअर अकॅडमीच्या पहिल्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून इयत्ता दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रॉमिनंट करिअर अकॅडमीमध्ये इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत क्लास घेतल्या जातात. तसेच या ठिकाणी विविध शालेय स्पर्धा परीक्षेची परिपूर्ण तयारी करून घेण्यात येते. यावर्षी इयत्ता दहावीमध्ये एकूण तेवीस विद्यार्थी होते. यामध्ये वेदांत नरवाडे सत्त्याण्णव टक्के गुण घेऊन प्रथम क्रमांक, वरद पांडे ब्याण्णव टक्के गुण घेऊन द्वितीय क्रमांक, तर सी बी एस सीमध्ये वैभवी रेड्डी व श्रेया भोरगे यांनी प्रत्येकी एक्क्याण्णव टक्के गुण घेऊन तृतीय क्रमांक पटकाविला. या सत्कार समारंभावेळी प्रॉमिनंट करिअर अकॅडमीचे संचालक सुधाकर राठोड, तिरुपती मांदळे, सहसंचालक आलिम सय्यद यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक, पालकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अ, नमस्कार, मी तिरुपती मांदळे सर, प्रॉमिनंट करिअर अकॅडमीचे संचालक, फरांदेनगर, नांदेड. अ, यावर्षी आमच्या विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा दहावीच्या निकाल जो लागला त्याबद्दल आम्ही आज अ, सत्कार समारंभाचा कार्यक्रम ठेवला होता. सोबत आमच्या क्लासला एक वर्ष पूर्ण झालं. दोन हजार तेवीसमध्ये आम्ही हा क्लास स्टार्ट केला. इकडे ही आमची सेकंड ब्रँच आहे. एक पहिली ब्रँच आमची अ, सांगवी या अ, ठिकाणी आहे. तिथे आमचे संचालक अ, राठोड सर यांच्या मार्गदर्शनामध्ये ती बॅच चालते. परंतु इकडे जी आम्ही बॅच स्टार्ट केली दोन हजार तेवीसमध्ये, एक वर्ष पूर्ण झालं. आज त्याचा वर्धापन दिनाचा दिवस होता. त्या निमित्ताने आम्ही विद्यार्थ्यांचा अ, दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला. त्यामध्ये पालकांचा व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. फर्स्ट नंबरचा विद्यार्थी तो होता वेदांत नरवाडे, त्याला नाईन्टी सेव्हन पर्सेंटेज भेटले. त्यामध्ये सर्व शिक्षक व संचालक या सर्वांचा खूप मोठा वाटा आहे, परंतु पॅरेंट्स पण त्यामध्ये तेवढंच सहकार्य केलेत विद्यार्थ्यांच्या यशामध्ये. आणि दरवर्षीप्रमाणे जे ऑलिम्पियाडमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, त्या स्पर्धेमध्ये पण विद्यार्थ्यांनी घवघवीत यश आपल्या क्लासमध्ये संपादन केलेलं आहे. त्या विद्यार्थ्यांना पण आमच्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी सय्यद सर, प्रॉमिनंट करिअर अकॅडमीचा सहसंचालक. आज दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस प्रॉमिनंट करिअर अकॅडमीला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्तानं आम्ही दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. त्यानिमित्त सगळ्या पालकांनी व विद्यार्थ्यांनी हजर राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि संचालक या नात्याने मी प्रॉमिनंट करिअर अकॅडमीचे माझे सहसंचालक व सगळ्या शिक्षकवृंदांना वर्षपूर्तीचं अ, हार्दिक शुभेच्छा देतो.
माझं नाव सुधाकर रामराव राठोड. आज फरांदेनगर येथे आमचं प्रॉमिनंट करिअर अकॅडमीची दुसरी शाखा स्थापन अकरा जून दोन हजार तेवीसला सुरुवात केली होती आणि माझे जे सहकारी आहेत तिरुपती मांजरे सर आणि सय्यद सर, हे दोन माझे पार्टनर सोबत मी ही शाखा स्थापन केली होती आणि या शाखेचं वर्धापन दिन आणि विद्यार्थ्यांचं, गुणवंत विद्यार्थ्यांचं सत्कार सोहळा पण आम्ही आजच ठेवलो होतो. आणि या निमित्ताने आमच्या पहिल्याच वर्षाच्या यशाची कहाणी आज आमच्या दोन्ही पार्टनरनी इथं सिद्ध करून दाखवली. कारण दहावीमध्ये नियर अबाउट आमच्याकडं वीस ते बावीसच विद्यार्थी होते आणि बावीस विद्यार्थ्यापैकी जवळपास सत्तर टक्के विद्यार्थी हे ऐंशीच्या वरी स्कोअर केले. आणि हा जो पहिल्याच वर्षाचा टप्पा होता आणि एवढा मोठा यशाचा डोंगर उभा करण्याची मेहनत आमच्या पार्टनरनी आणि बाकीच्या सगळ्या स्टाफनी फरांदेनगरच्या एवढं मेहनत घेऊन जो यश उभा केला, त्यात सी बी एस सीचं पण रिझल्ट असाच आलेला आहे आणि स्टेट बोर्डचा पण रिझल्ट असेच प्रकारे चांगला घेऊन विद्यार्थ्यांनी स्कोअर केलेला आहे. त्या पाठीमागे आमच्या सगळ्या सहकारी वर्गांचं आणि माझे पार्टनर तिरुपती सर, सय्यद सर, बाकीचे वाघ सर, मुंडे सर, छोटे राठोड सर म्हणा, पाटील सर म्हणा, चोवारकर सर म्हणा, भालेराव सर, या सगळ्यांनी खूप विद्यार्थ्यांकडून मेहनत घेऊन हा टक्केवारीचा डोंगर उभा केलेला आहे. आणि याच्या पुढच्या वर्षी पण आम्ही याच्यापेक्षा मोठा उभा करणार ही मी शाश्वती देतो.
नमस्कार, मी मुंडे नाथराव धोंडीबा. मी या प्रॉमिनंट करिअर अकॅडमीमध्ये शिक्षक शिक्षक म्हणून काम करतो. गेली मी जवळपास अठरा ते वीस वर्षापासून गणित या विषयाचं अध्यापन करत आहे आणि अनेक क्लासेसमध्ये मी काम केले, परंतु या गेल्या मागच्या वर्षीपासून प्रॉमिनंट करिअर अकॅडमी ही फरांदेनगर या ठिकाणी स्थापना करण्यात आली होती. तर या क्लासेसचे संचालक तिरुपती मांदळे सर, राठोड सर आणि सय्यद सर होते आणि यांच्या सहकार्याने मी या ठिकाणी गणित या विषयाचं अध्यापन करतो आणि चांगल्या प्रकारे दहावीच्या विद्यार्थी जास्त मार्क घेऊन पास झाले आहेत.
मी अशोक भगवानराव वाघ, प्रोमिनंट करिअर अकॅडमीमध्ये हिंदी आणि मराठी हा विषय शिकवतो. प्रोमिनंट अकॅ अकॅडमीची सुरुवात या ठिकाणी वर्धापन दिन आज त्या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे आणि या पहिल्याच वर्षी जी आहे या क्लासने जे आहे घवघवीत यश असं संपादन केलेलं आहे. केवळ दहावीतच नाही तर सी बी एस ई पॅटर्नमध्ये सुद्धा जे आहे या क्लासनी घवघवीत यश करून यश संपादन करून गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी घडवले आहेत. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा हा महत्त्वाचा टप्पा विद्यार्थ्यांच्या गुणांसाठी हा आवश्यक असतो. त्यामध्ये Homi Bhabha, I M O, N S O या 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 स्पर्धा परीक्षामध्ये विद्यार्थ्यांनी सुद्धा असे घवघवीत यश त्या ठिकाणी संपादन केलेलं आहे. आणि पुढेही केवळ दहावीच नाही तर C B S C, I M O, N S O अशा विविध स्पर्धामधून आमचे विद्यार्थी जे आहे तुम्हाला चमकताना पुढे दिसतील अशी मी शाश्वती आमच्या संचालक मंडळाकडून देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव वैभवी रेड्डी आहे. मी प्रॉमिनंट करिअर अकॅडमी फरांदेनगर या भागातील मी इथून म्हणजे कोचिंग घेतली होती. जेव्हा मी नाईन्थमध्ये इथे आले, म्हणजे मी ना मग पहिल्यांदा इथे ट्युशन लावला आणि मी इथे प्रॉमिनंट करिअर अकॅडमी यासाठी चूज केला कारण इथे स्ट्रेंथ खूप कमी आहे आणि प वन टू वन अटेन्शन खूप चांगलं भेटते. यामुळे माझे बेसिक्स पण क्लिअर झालेत आणि यामुळे म मला चांगलं स्कोअर करता आलं त्याच्यामध्ये. आणि मला इयत्ता दहावी सी बी एस ई बोर्डमध्ये मला नाईंटी वन पर्सेंट भेटले. यामध्ये मी खूप आभारी आहे माझ्या पॅरेंट्स आणि टीचर्सचं. त्यांचं सपोर्ट खूप जास्त होतं. पॅरेंट्सचाही सपोर्ट होता आणि टीचर्सचा तर सगळ्यात जास्त हात होता.
नमस्कार, मेरा नाम संगीता बालराज रेड्डी है। मैं वैभवी रेड्डी की मम्मी हूँ। हम इसको फर्स्ट टाइम हम ट्यूशन डाले बोले तो प्रॉमिनेंट करियर अकेडमी हम ट्यूशन डाले। हम इसको यहाँ कोचिंग भेजने से पहला हम सोच रहे थे इसको कहाँ डालना कहाँ नहीं। फिर यहाँ पे स्ट्रेंथ भी कम था, सर बोले हम पर्सनली अच्छा केयर ले लेते। सैयद सर, तिरुपति सर, फिर राठौर सर, उनसे हमारी बात हो गई। फिर हम हमारे वैभवी को यहाँ टेंथ में एडमिशन लिए। हम इसकी पढ़ाई अच्छी लिए, पर्सनली केयर करे। एक दिन नहीं आए तो भी सर इसको कॉल करके भी पूछते थे आज वैभवी क्यों नहीं आई। हम उसका उसको पूरा उन्होंने जनवरी तक अप टू उसको पूरा फुल सपोर्ट करे सर। अभी वो एग्ज़ाम लिखी फरवरी से मार्च तक उसका सी बी एस की एग्ज़ाम था, पेपर सब अच्छे गए। अभी उसकी उसका अभी तुम्हारे सामने उसकी रिजल्ट है, उसको इक्यानवे परसेंट उसका स्कोर हो गया, ऑल सब्जेक्ट में भी अच्छा मार्क्स आया। फिर वो खुद अभी दूसरों को गाइड दे सकती है, तुम तुम्हारे बच्चों को भी अपने ये प्रोमिनेंट कैरियर अकेडमी में डालो। यहाँ पे टीचिंग स्टाफ बहुत अच्छी है, सर पर्सनली केयर देते। Thank you.
नमस्कार, माझे नाव वरद मनोज पांडे आहे. मी प्रॉमिनंट करिअर अकॅडमी काबरानगर येथे इयत्ता दहावी या वर्गात शिकत होतो आणि मी यावर्षी दहावीमध्ये ब्याण्णव पॉईंट वीस टक्के मार्क मिळवलेले आहेत. आणि माझ्या या यशामध्ये माझे आईवडील तसेच माझ्या ट्युशनमधील शिक्षक यांचा खूप मोठा वाटा आहे. त्यांनी मला दहावीमध्ये एवढे मार्क घेण्यासाठी खूप प्रोत्साहन केले आणि त्यांनी खूप माझी मदत केली. आणि जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एवढंच सांगतो की त्यांनी हार्डवर्क करावे आणि व होईल तेवढा अभ्यास करून इयत्ता दहावीमध्ये चांगले मार्क मिळवावे. मी ट्युशनमधील जे पण सर पेपर घेत होते, माझ्या ट्युशनमध्ये दर रविवारी पेपर होत होते, तेच पेपर मी वापस घरी जाऊन सोडवत होतो आणि त्यामुळे मला खूप फायदा झालेला आहे आणि आपण पण तसेच पेपर घेऊन सोडवावे. भविष्यामध्ये मी इंजिनिअरिंग करणार आहे. प्रॉमिनंट करिअर अकॅडमी येथील शिक्षकांनी माझा व माझ्या आई आईवडिलांचा सत्कार केलेला आहे, तर त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो.
प्रॉमिनंट करिअर अकॅडमी ही अतिशय सुंदर पद्धतीने मुलांचा अभ्यास करून घेते, त्यांना मेहनत करण्यासाठी प्रोत्साहन देते. मी पाहिलंय की त्यांचा कष्ट करून घेण्याचा मुलांकडनचा हा सगळ्याच शिक्षकांची धडपड खूप जास्त असते. म्हणजे दर संडेला पेपर करून घेणं, घरी वर्कशीट सॉल्व्ह करायला देणं, मुलांना ज्या अडचणी असतात त्या अडचणी सोडवण्यासाठी मदत करणं, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थित पद्धतीने इथे करून घेतल्या जातात आणि त्याबद्दल मी सर्व प्रॉमिनंट करिअर अकॅडमीच्या शिक्षकांचा अभिनंदन करते.
नमस्कार, माझे नाव राजेश माधुराम मंदेवाड. मी प्रोमिनंट करिअर अकॅडमी या ट्युशनमध्ये शिकत आहे शिकत होतो. दहावीचा दहावीला मला सत्याऐंशी टक्के गुण मिळाले व ही स माझी सर्व मेहनत मी घेतली आणि सरांच्या ह्याच्यावरून माझी मेहनत पुढे गेली. भविष्यामध्ये नीट करायचे आणि डॉक्टरला डॉक्टर बनायचं आहे. सध्या मी नीटची तयारी करत आहे. सरांनी खूप मेहनत घे मेहनत घेतली आमच्यावर. दररोज अभ्यास देणे, दररोजचा अभ्यास करणे आणि दररोजचा प्रश्न विचारणे, दररोजचा वर्कशीट सॉल्व करायला देणे, हे अभ्यास होता आमचा. सरांकडून आम्हा आमचा आज सत्कार झालेला आहे. याच्याबद्दल मी खूप शुभेच्छा मानतो त्याच्याकडून.
माझं नाव नंदा माधवराव मंदेवाड आहे. माझा मुलगा राधेश्याम. आम्ही त्याच्याकडून अपेक्षासुद्धा केली नव्हती की तो हा एवढे मार्क घेईल. सुरुवातीला तो खूप म्हणजे अभ्यासामध्ये खूप कमी होता, परंतु प्रोमिनंट अकॅडमीमधले सर सय्यद सर, राठोड सर आणि आमचे तिरुपती सर यांनी खूप मेहनत घेतली याच्यावर आणि त्याचे आम्हाला अपेक्षित नव्हते तरी पण ह्याला मार्क आले. बरेचसे क्लासेस आहेत नांदेडमध्ये, तिथं बरेचसे क्वांटि म्हणजे विद्यार्थी भरपूर आहेत, परंतु क्वालिटी नाही तिथं. म्हणजे पर्सनली बोलणं, विद्यार्थ्यांना मोटिवेशन करणं आणि त्यांच्यामध्ये जे सुप्त गुण आहेत ते बाहेर काढणं, हे काम फक्त प्रोमिनंट अकॅडमीच करू शकते. त्याच्यामुळं मला माझ्या मुलाकडून अपेक्षा नसतानाही एवढे मार्क आलेत. त्याच्याबद्दल मी प्रोमिनंट अकॅडमीची आणि सय्यद सर, राठोड सर तसेच तिरुपती सर यांची खूप आभारी आहे.